गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर आज सायंकाळी कोल्हापूर जिल्हा पोलीस दलानं ठिकठिकाणी संचलन आणि दंगल नियंत्रणाची प्रात्यक्षिकं सादर केली. गणेशोत्सव निर्विघ्नपणे पार पडण्यासाठी पोलीस दल सज्ज झालं असून यावर्षी डॉल्बी आणि लेझर बंदीची प्रभावी अंमलबजावणी केली जाईल असं पोलीस अधीक्षकांनी सांगितलं. आजच्या संचलनातून एक प्रकारे पोलीस दलानं शक्ती प्रदर्शन केलं.
बुधवारपासून गणेशोत्सवाला सुरुवात होतीये. सार्वजनिक स्वरूपामध्ये साजऱ्या होणाऱ्या गणेशोत्सव कालावधीत कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी, न्यायालयाच्या आदेशाचं पालन व्हावं अशी दुहेरी जबाबदारी पोलीस दलावर असते. या पार्श्वभूमीवर आज पोलिसांनी कोल्हापूर शहरात संचलन केलंय. गुन्हेगारांना इशारा आणि शांतताप्रिय सर्वसामान्य नागरिकांना दिलासा या हेतूनं पोलिसांनी शक्ती प्रदर्शन करून पोलीस दलाची ताकद आणि क्षमता दाखवून दिली. दरम्यान दंगल नियंत्रण पथकानंही जमाव रोखण्याच्या आणि पांगवण्याच्या हालचाली कशा असतात याची प्रात्यक्षिकं दाखवली. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्यासह सुमारे चारशे पोलीस अधिकारी कर्मचारी रस्त्यावर उतरले आणि संचलनातून पोलिसांची शिस्त आणि तत्परता दाखवून देण्यात आली. त्यामुळं हे संचलन आज कुतूहलाचा आणि चर्चेचा विषय बनलं होतं.